चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे प्रश्न आणि उत्तर. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल टप्प्याटप्प्याने बोलण्याची सुरुवात करते. या वयात मूल वेगवेगळ्या आवाजांची नक्कल करणे सुरू करते, जसे मामा, पापा, दादा इत्यादी. या वयात मूल आवाज काढून आपली प्रतिक्रिया देते, जसे आनंद आणि नाराजी व्यक्त करण्यासाठी वेगवेगळ्या आवाजांचा वापर करते. मुलाला घरातील कोणतीही वस्तू दाखवून मुलाला ती वस्तू कुठे ठेवली आहे असे विचारल्यावर मूल त्याचे योग्य उत्तर देईल. मुलाशी गप्पा मारताना त्याला कोण, काय आणि कुठे विचारल्यावर मूल त्याचे योग्य उत्तर देईल. मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.